राष्ट्रवादी काँग्रेसला पुणे जिल्ह्यात धक्का देत खेडचे माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांनी राष्ट्रवादीची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. उमेदवारी नाकारल्याची नाराजी आणि पक्षांतर्गत दुफळी या कारणाने अतुल देशमुखांनी सोडली राष्ट्रवादीची साथ. लोकसभा निवडणुकीत तुतारी फुंकणारे नेते आता धनुष्यबाण हाती घेणार. अतुल देशमुख यांच्या एंट्रीने शिवसेनेची ताकद वाढणार का? चला जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे राजकीय पक्षांमध्ये मोठे उठाठेव होताना दिसत आहेत. प्रत्येक पक्ष आपली फिल्डिंग लावतोय, पण पुण्यातून आलेली ही बातमी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी नक्कीच चिंताजनक आहे. राज्यात नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकांचे बिगुल वाजले. निवडणुकांच्या तारखा जाहीर होताच पुण्यात राजकीय बदल आणि पक्षांतर्गत बदल होताना दिसतायत. हा बदल म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला बसलेला मोठा झटका आहे. पक्षातील एक महत्त्वाच्या नेत्याने राष्ट्रवादीची साथ सोडली आहे. या एका घटनेमुळे पुण्यात पुढील काळात राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या नेत्याने राष्ट्रवादीची साथ सोडली ते आहेत पुण्यातील खेड तालुक्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख. अतुल देशमुख यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची साथ सोडून थेट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये अतुल देशमुख यांचा चाकण येथे शिवसेनेत प्रवेश होणार आहे. देशमुखांचा हा निर्णय शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला थेट झटका आहे, कारण राजकीय वळण आणि पक्षांतर्गत इतिहास. जुनं कनेक्शन पाहिलं तर अतुल देशमुख यांनी यापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपची साथ सोडून तुतारी फुंकली होती आणि आता काय, तर आता पुन्हा ते राष्ट्रवादीची साथ सोडून धनुष्यबाण हाती घेणार आहेत. अतुल देशमुख यांच्या पक्ष सोडण्याची कारणे पाहिले तर पक्षांतर्गत करण्यामागे दोन महत्त्वाची कारणे घेतली जात आहेत. पहिलं कारण म्हणजे उमेदवारी नाकारणे. ऐनवेळी विधानसभेच्या उमेदवारी नाकारल्यामुळे अतुल देशमुख नाराज होते. आणि दुसरं कारण पाहिलं तर पक्षांतर्गत दुफळी. स्थानिक पातळीवर पक्षांतर्गत दुफळी असल्याने त्यांनी शरद पवारांची साथ सोडण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय. अतुल देशमुख यांच्या या पक्षप्रवेशाने राजकीय चित्र कसं बदलणार हे जाणून घेऊया. अतुल देशमुख यांच्या या पक्षप्रवेशाने राजकीय चित्र कसं बदलणार हे जाणून घेऊया. अतुल देशमुख यांच्या पक्षप्रवेशाने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला खेड तालुक्यात मोठे बळ मिळणार आहे. पुण्यात शिंदेंच्या शिवसेनेची ताकद मागील काही दिवसांपासून वाढताना दिसते आणि आता हा प्रवेश त्यांना आगामी निवडणुकांमध्ये मोठी ताकद देणार हे स्पष्ट आहे. दरम्यान निवडणुकीच्या कामाची तयारी पाहिली तर पुणे महापालिकेत एक महत्त्वाचा आदेश जारी करण्यात आला आहे. निवडणुकाची जबाबदारी असणारे अधिकारी आणि कर्मचारी अचानक सुट्टीवर जात असल्याने कामात अडथळा निर्माण होत होता.
यावर तोडगा म्हणून निवडणुकीच्या कामाची जबाबदारी असणाऱ्या निवडणूक शाखेची परवानगी घेतल्याशिवाय रजा टाकू नये, अन्यथा कारवाई केली जाईल असे आदेश जारी करण्यात आले. सद्यस्थिती राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पुणे महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 ची तयारी सुरू आहे. प्रभाग रचनेची प्रक्रिया पूर्ण झाली असून सध्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये काम सुरू आहे. म्हणजे अधिकारी कर्मचाऱ्यांची सुट्टी तर रद्द झालीच आहे, पण त्याचवेळी नेत्यांची राजकीय सुट्टी संपली आहे. तर मित्रांनो, राष्ट्रवादीचा हा विकेट पडल्याने खेड पुण्यात नेमकं काय चित्र तयार होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं ते आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.